माझ्या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आपण मागच्या भागामध्ये शिकलात की आपण साखळी कशी बनवायची हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे. हे बघा, हे आपली मागच्या भागात बनवलेली साखळी आहे. हे आपण साखळी कशी बनवायची हे तुम्हाला सांगितलेलं आहे. सुई कशी पकडायची किंवा उलन हात बोटाला कसं गुंडाळायचं हे मी मागच्या भागामध्ये सांगितलेले आहे. तर आपण आजच्या भागामध्ये जी तोरणाची डिझाईन वगैरे वर बनवण्यासाठी जो खांब घातला जातो तो मी खांब शिकवणार आहे. आता वरती आपण साखळी तर शिकला आहात, आता आपल्याला यावरती खांब कसा घालायचा हे आपल्याला शिकायचं आहे. तर आपण जे इथे साखळीचा जो धागा सोडला होता त्याच्यामध्येच आपल्याला सुई कंटिन्यू करायची आहे. जसं आपण साखळीला कंटिन्यू करत होतो. हे साखळी माहीत गेल्या मागच्या भागामध्ये आपण साखळी कशी घ्यायची हे दाखवलेलं आहे. हे बघा, हे असं घेतलेलं आहे आपण साखळी आणि हा धागा असा सोडला होता जेणेकरून हे साखळी सुटणार नाही. तर आपण आता ह्या भागामध्ये खांब कसा घालायचा ह्या साखळीवरती ते शिकायचं आहे आपल्याला. तर चला आजच्या भागामध्ये आपण बघूया की साखळीवरती खांब कसा घालायचा, त्यामुळे आपल्याला पुढच्या डिझाईन बनवायला सोपे जाईल. तर चला आज आपण सिंगल क्रोशी खांब म्हणजे सिंगल क्रोशी आणि डबल क्रोशी आणि ट्रिपल क्रोशी असे तीन प्रकारचे खांब असतात. तर आता आपण साखळी घातली, हा पहिला पार्ट झाला. आता दुसऱ्या पार्टमध्ये मी तुम्हाला सिंगल क्रोशी म्हणजे मुका खांब, आपल्याला असा मुका खांब म्हणतात. ही जी आपण इथे घेतलेली साखळीचा हा घालून सुई, यातली पहिली साखळी जी असते ही इथे आपल्याला सोडून द्यायचे, स्किप करायचं इथे आणि पुढच्या ह्याच्यामध्ये आपल्याला ती सुई घालायची आहे. तर सुई घालताना हे बघा, हे हा धागा बाहेर आला नाही पाहिजे. हा धागा असा सोडून हा पुढच्या ह्याच्यामध्ये आपली सुई घालायची आहे आपल्याला. हे बघा असं, आणि ह्याच्यातून हे उलन ही अशी या आकड्यात अडकवून आपल्याला इथं आतमध्ये खेचून घ्यायचं आहे. हे बघा, आता ह्या सुईवरती दोन धागे झालेले आहेत आणि या दोन धाग्यामधून आता परत ही जो जसं साखळी घ्यायला आपण हे केलं होतं, आडा घालून घेतला होता, तसं तो आडा यामध्ये घालून आता ह्या दोन खांबामधून दोन धाग्यामधून बाहेर काढायचं आहे. हे बघा, याला म्हणतात मुका खांब. तुम्हाला समजलं नसेल तर मी अजून एक वेळेस दाखवेन. हे आपण ही सुईचा हा धागा असाच राहू द्यायचा आहे आपल्याला, जो साखळीसाठी आपण एक घेतला होता हा इथे, आणि दुसरा असा सुई ह्या पुढच्या साखळीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला सुई घालायची आहे आणि हा धागा असा घालून असा ह्या आकड्यात अडकवून खेचून घ्यायचा आहे. आणि इथे दोन धागे झाले. आता या दोन धाग्यामधून हे असं पुढचा एक उलन घेऊन यातून काढायचं आहे. हे बघा, हा मुका खांब तयार होतो. हे बघा, असं दिसतं ते मुका खांब घातल्यानंतर हे असं दिसतं. तर तुम्ही अजून एक वेळेस बघू शकता मी कसं केलं आहे. प्रत्येक एक एक साखळी असते, ती साखळी सोडायची नाही, त्या साखळीमध्ये मुका खांब घालत जायचं. याला सिंगल क्रोशी पण म्हणतात. हे बघा, हे असं घालायचं आणि हा सुई जी आहे ती अशी धरली आहे. अशी खेचताना ती बरोबर ऑटोमॅटिकली त्या धाग्यामध्ये अटकते, त्याला वेगळं अडकून घ्यायची गरज नाही आहे. ते असं सुई केल्यानंतर ते असं अडकलं जातं आणि असं खेचलं जातं. हे बघा, आला ह्याच्याबरोबर. आणि परत हा धागा घेऊन आणि ह्या या दोन ह्याच्यातून आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, आपण बघू शकता कसं काढायचं. प्रत्येक वेळेस असा घालून हे असं काढायचं असतो. याला सिंगल क्रोशी म्हणतात. हा प्रत्येक साखळीमध्ये मी घालून घेते आणि हे बघा, हे असं काढून घेते. तुम्ही प्रयत्न करू शकता, हे असं काढून घ्यायचं. हे बघा, हे असं खांब तयार होत जातो. जी साखळी होते ती आपली आता सिंगल क्रोशीमध्ये जरा जाडशी पट्टीसारखी दिसेल. यामुळे आपण हातातील ह्या सिंगल क्रोशीमुळे कोण कोण ब्रासलेट पण बनवतात, याचं ब्रासलेट पण म्हणून यूज करता येतो ह्या साखळीच्या टाक्यामुळे. हे बघा, हे असंच आता आपणाला घालत जायचं आहे. ह्याला सिंगल क्रोशी म्हणतात. हे बघा, हे असं घ्या, हे काढून ह्या सुईतून आणि इथून हे असं खेचून घ्यायचं. हे बघा, तुम्ही आता असं प्रत्येक साखळीत घालायचं. आता इथे साखळी स्किप करायची गरज नाही. आज जर साखळी स्किप केली किंवा साखळी सोडली तर तुम्हाला ह्या पट्टीमध्ये अंतर दिसायला सुरू होईल, कारण आपल्याला साखळी सोडायचीच नाही आहे, कंटिन्यू करत जायचं आहे हा खांब. जर आपण साखळी सोडली तर या खांबामध्ये परत आपल्याला अंतर दिसणार खिडकीसारखा. त्यासाठी हे बघा, परत एक वेळेस दाखवेन मी अजून तुम्हाला. हे बघा, इथून घालायचा साखळीच्या इथे आतमध्ये घातला, इथून हे बघा, हे असं सुई ठेवली आहे मी आणि हे असं खेचून घ्यायचं आहे, हे आतमध्ये असा, आणि अशा पद्धतीने दोन आले, ह्या सुईवरती दोन धागे आले तर या दोन धाग्याला आपण साखळीसारखं दोन्हीतून एकत्र एकदाच काढायचं असतं. मग त्यामुळे हा सिंगल क्रोशी खांब तयार होतो. हे बघा, आता तुम्ही असं मी पुढे घालून दाखवेन तुम्हाला. हे बघा, त्याला काही जसे लागेल तशी उलन आपण बोटाला गुंडाळून घेऊ शकता. हे बघा, हे असा प्रत्येक ह्याच्यातून काढून घ्यायचा.
हे बघा, ह्याला सिंगल क्रोशी आणि आपल्या ह्याच्यामध्ये मुका खांब बोलला जातं. हे देख, हे बघा, मी आता तुम्हाला प्रॅक्टिस केली तर आपल्याला पटापट घालता येतात. जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्ही ते करून बघितलं पाहिजे. हे बघा, आपल्या पट्टीसारखं दिसत चालले. हे हा साखळी इथून आपण आतमध्ये घातला, याला खेचून घेतलं, या दोनमधून हा काढून घ्यायचा. हे बघा, पुढच्या ह्याच्यामध्ये घातला, ह्याच्यातून काढून घ्यायचा. मी तुम्हाला शेवटपर्यंत हे करून दाखवते. हे बघा, प्रत्येक साखळीमध्ये मी घालते, प्रत्येक साखळीतून घालून काढून घ्यायचं आपणाला. याला सिंगल क्रोशी मुका खांब असं म्हणतात. हा मुका खांब, सिंगल क्रोशी, डबल क्रोशी आणि ट्रिपल क्रोशी असे 3 खांब आहे. आपल्या डिझाईनमध्ये कोणत्या खांबाचा यूज होईल ते सांगू शकत नाही. जशी डिझाईन असेल तसं आपणाला खांब घालत जायचे. हे बघा, एक जाडसर पट्टी दिसते आपली आता सिंगल क्रोशीमुळे. तुम्हाला समजलं असेल आता ही सिंगल क्रोशी कशी घालायची, त्यामुळे तुम्ही बघू शकता. हे बघा, अशी पट्टी दिसते. हे आपण हातामध्ये कोण कोण ब्रासलेट बनवण्यासाठी पण अशी पट्टी करून घेतात. आता हे मी सिंगल क्रोशीच तुम्हाला ह्या भागामध्ये दाखवले. आता डबल क्रोशी आपण नेक्स्ट भागमध्ये बघूया. तर तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा की तुम्हाला सिंगल क्रोशी जमते का, म्हणजे मुका खांब. लक्षात ठेवा, याला सिंगल क्रोशी आणि किंवा मुका खांब असं म्हणतात याला. तर नक्की करून बघा. आता सध्या मी सुईवर 2 धागे घ्यायला शिकवले, ह्याच्यानंतर 3 आणि नंतर 4, अशा पद्धतीने ह्या सुईवर 4 धाग्यातून कसं आपल्याला हा धागा काढायचा ते पुढच्या भागामध्ये शिकवेन. आता सध्या मी साखळीला आपणाला फक्त सुईवर एक सिंगल धागा होता, हा यातूनच आपण साखळी बनवत होतो, अशी सिंगल धागा येत होता. पण आता आपणाला खांब शिकायचे आहेत, त्यामुळे आता आपणाला तो सुईवर डबल धागा आला. हे बघा, हे डबल धागा आहे, एक साखळीचा आणि हा, तरी पण याला मुका खांब म्हणतात का, तर यामुळे तो बंद होतो, त्यामध्ये आपल्याला काहीही अंतर दिसत नाही, त्यामुळे याला मुका खांब बोलतात.
आता या सुईवरती दोन धागे आहेत, त्यामुळे आपल्याला हे असं काढून घ्यायचं. आपण हे मुके खांब एक वेळेस बनवून बघा, बनवता येतील व्यवस्थित. करत राहाल तर बरोबर येत जाईल पुढे पुढे आपणाला. त्यासाठी आपणाला काही हे करायची गरज नाही आहे. तुम्ही सुरुवातीला शिकत असाल तरी ते चुकेल, पण जसं जसं आपण करत जाऊ तेव्हा आपल्या लक्षात येईल की आपलं कुठेतरी हे स्किप होतं आहे किंवा कुठेतरी आपलं अंतर पडतो आहे की कुठे येत नाही असं समजतं. आणि दोन्हीतून निघेल असंच ते धाग्यातला स्पेस ठेवायचा. हे बघा, हे आपली सिंगल क्रोशीची मुक्या खांबाची पट्टी तयार झालेली आहे, जे आपण काल आपण ते केलेले आहे साखळीमध्येच आपण हे आज मुके खांब त्याच्यावरतीच घातले. त्याच साखळीवरती मी आज ते मुके खांब तुम्हाला घालून दाखवलेत, वेगळी साखळी केलेली नाही. जे आपणाला नेक मागच्या भागामध्ये दाखवली त्याच साखळीमध्ये मी हे मुके खांब तुम्हाला घालून दाखवते. आता हे बघा, आता आपण साखळीच्या कडेपर्यंत आपण हा मुका खांब घालून घेतला आहे. हे बघा, अशी पट्टी दिसते एकदम जाडसर अशी थोडीशी. हे बघा, अशी पट्टी दिसणार आणि इथे आपण शेवटपर्यंत घालून घेतलेलं आहे हे मुके खांब. तर नक्की तुम्ही हे ट्राय करून बघा, तुम्हाला मुका खांब जमतो की नाही. तर आणि हे जर जेव्हा आपल्याला अजून थोडंसं जाडसर पट्टी करायचे हे मुके खांब घालून, तेव्हा आपल्याला यात एक साखळी घ्यायची आणि हे असं पलटी करायचं हे इकडे, आणि हे असं परत नंतर हे इथे कंटिन्यू करत जायचं, ह्या सुरुवातीच्या खांबामध्ये घालायचं आणि हे पुढे असं मुका खांब कंटिन्यू करत जायचं. हे बघा, हे असे मुके खांब घालत जाऊ शकता. जेव्हा डबल मुके खांब आले तेव्हा प्रत्येक एक खांबावर मुका खांब, परत वरती एक मुका खांब घालायचा, कंटिन्यू असं हे मुका खांब घालत जायचं आहे आपणाला. हे बघा, प्रत्येक खांबावरती खांबा असा बाजूला नाही घालायचा आहे, त्या खांबाच्या वरती आपणाला बरोबर सो खांब घालताना समजून जाईल आणि ते दिसेल पण. हे बघा, इथं दिसतंय आपणाला की त्या खांबावर हा मुका खांब कसा घालायचा ते. हे बघा, इथे आहे ऑलरेडी, इथेच आपणाला हे घालायचं आहे आणि इथून काढून घेऊन हे दोन ह्याच्यातून काढून घ्यायचे, तेव्हा आपणाला थोडीशी अजून जाडसर पट्टी दिसेल. हे बघा, ह्या पट्टी त्यांनी ह्या पट्टीमध्ये तुम्हाला अंतर नक्की समजेल. हे बघा, हे आपण फिरवू, जेव्हा आपण हे पलटी करून इकडं परत विणायला घेतलं तेव्हा ही पट्टी आपल्याला जाडसर दिसेल. हा आहे मुका खांब. तर आपण पुढच्या भागामध्ये डबल क्रोशी म्हणजे आपला खांब जो सुईवर 2 धागे ते 3 धाग्याचा खांब कसा घालायचा ते आपण मी नेक्स्ट भागामध्ये सांगते. जर तुम्हाला आता हा मुका खांब समजला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जर काही समजलं नसेल तर तुम्ही परत मला सांगू शकता, मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.